हॅलो, मी अमिता. कसे आहात तुम्ही सर्वजण? स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही सर्वजण आनंदी असाल अशी मी अपेक्षा करते आणि आजच्या या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे केळफुलाची भाजी. केळफुलाची भाजी म्हटल्यानंतर सर्वांनाच आवडते आणि बघा आता आपण प्रत्येक पदार्थ करतो ते जवळजवळ सारखेच असतात. प्रत्येक पदार्थामध्ये थोडी थोडे आपण बदल करत असतो. तर आमच्या मालवणी पद्धतीमध्ये आपण केळफुलाची भाजी कशी करतो ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग केळफुलाची भाजी करूया. केळफुलाची भाजी आधी स्वच्छ करून घ्यायची, साफ करून घ्यायची. म्हणजेच त्याच्यामध्ये मध्येच एक दांडा असतो तो काढून टाकायचा असतो. त्याच्या बाजूला एक पातळ असा पडदासारखा एक भाग असतो तो सुद्धा काढून टाकायचा असतो. आणि त्याच्यानंतर ती भाजी पाण्यामध्ये चिरायची असते. जर पाण्यामध्ये आपण नाही चिरली ती भाजी तर ती काळी पडू शकते, म्हणून ही भाजी पाण्यामध्ये चिरून ठेवायची असते. आणि नंतर ज्यावेळी आपण ही भाजी फोडणीला घालणार असतो त्यावेळी ते पाणी ओतून टाकायचं त्यातलं आणि नंतर त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि हे मीठ घालून ही भाजी व्यवस्थित चुरून घ्यायची, म्हणजेच मळून घ्यायची. आणि नंतर त्याच्यातलं मळून त्याच्यातलं व्यवस्थित पाणी काढून टाकायचं. म्हणजे ह्या भाजीला साधारण एक कडवटपणा असतो, तो कडवटपणा निघून जातो. मीठ घालून मळून ते त्यातलं पाणी काढून टाकल्यानंतर त्यातला कडवटपणा निघून जातो. म्हणून अशा पद्धतीने ही भाजी आपण करायची असते. केळफुलाच्या या भाजीमध्ये मी काळे वाटाणे घालणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मालवणी पद्धतीचं जे भाजकं वाटप असतं, जे खोबरं आणि कांदा भाजून केलं जातं, जे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकणार आहे, ती बघा सगळ्यांनी आणि त्याप्रमाणे भाजकं वाटप करा. तर ती भाजकं वाटप मी यामध्ये टाकणार आहे. काळे वाटाणेसुद्धा टाकणार आहे. काळे वाटाणे जर नसतील तर आपण चणा डाळ टाकली तरीसुद्धा चालतं, पण काळे वाटाणे किंवा चणा डाळ जे काय आपण कडधान्य याच्यामध्ये टाकणार आहोत ते आधी उकडून घ्यावं आणि नंतर त्यामध्ये टाकायचं असतं, कारण केळफुलाची भाजी शिजायला पटकन शिजते. त्याच्यामुळे जे काय आपण कडधान्य टाकणार आहोत ते आधी शिजवून घ्यावं आणि नंतरच त्याच्यामध्ये टाकावं आपण.
फोडणीसाठी कांदा चिरून घेतलेला आहेच आपण. आता तेलसुद्धा ओतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण टाकणार आहोत, पहिल्यांदा मोहरी टाकणार आहोत, नंतर जिरं टाकणार आहोत. आता ही फोडणी उडू नये म्हणून मी याच्यावरती आता झाकण ठेवलेलं आहे, कारण राई आणि जिरा उडतं म्हणून मी झाकण ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घालणार आहोत, नंतर कढीपत्ता आणि नंतर कांदा घालणार आहोत. कांदा घालून झाल्यानंतर त्यामध्ये आले आणि लसणाची पेस्ट घालणार आहोत. फोडणी तयार झालेली आहे आपली आता. आता यामध्ये आपण घालणार आहोत काळे वाटाणे आणि व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि काळे वाटाणे झाल्यानंतर घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत केळफुलाची जी चुरून घेतलेली भाजी होती ती टाकणार आहोत. त्यामध्ये मालवणी भाजका मसाला घालायचा आहे, नंतर मालवणी गरम मसाला सुद्धा त्यामध्ये घालायचा आहे. हे जे तिखट आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्यानंतर आपण यामध्ये पाणी ओतणार आहोत. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ यामध्ये आपण कमी घालणार आहोत, कारण चुरताना भाजी मळताना जे मीठ घातलेलं होतं ते त्यामध्ये उरलेलं असणारच आहे. त्यामुळे आपण मीठ फार जपून घालायचं आहे, म्हणजे कमीच घालायचं. नंतर टेस्ट घेऊन तुम्ही वाढवलं तरी चालतं. ही भाजी अशीच शिजत ठेवायची आहे. एक दहा ते पंधरा मिनिटं ही भाजी शिजू द्यायची आहे आणि त्यानंतर आपण मालवणी पद्धतीचं जे भाजकं वाटप असतं, खोबरं आणि कांदा यांचं, ते यामध्ये आपण घालायचं असतं. वाटप घालून झाल्यानंतर ती भाजी आपण एक ते दोन मिनिटं गॅसवरती शिजवायची असते आणि नंतर गॅस बंद करायचा असतो आणि नंतर तुमची ती भाजी तयार झालेली असते.
तर मग मालवणी रेसिपी दाखवतय म्हणजे तुमका मालवणी बोलाक होयाच नाही काय. बरीच जण माका सांगतात तू एवढे व्हिडिओ तयार करतस त्याच्यामध्ये मालवणीतून बोलत नाही कशाक. तर म्हटलं आता जरा मालवणी बोलाया. तसे मी दोन व्हिडिओ तयार केलंय शॉर्ट व्हिडिओ मालवणीतना. एवढं मोठं काय रिस्पॉन्स मिळाक नाही माका तेका, पण बघू. तर मग आजचो माझो ह्यो व्हिडिओ म्हणजेच माझी ही रेसिपी जर तुमका आवडली असली तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा आणि सगळ्यांका शेअर करा. दुसरा महत्त्वाचा म्हणजे जर तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर मग पुढची अशीच एखादी रेसिपी किंवा एखादा थॉट किंवा एखादा एखादं फिरायला काय सध्या मला वेळ नाही आहे, त्याच्यामुळे मी कुठे जाऊन तुम्हाला एखादं व्यवस्थित ठिकाणी जाऊन एखादं रेकॉर्डिंग करू शकत नाही आहे. पण बघू, मी एक आमच्या गावातलं जे आमचं देवाची दोन मंदिरं आहेत, गांगो आणि पावणा देवी, त्या ठिकाणी मी जाणार आहे आणि तिथलं रेकॉर्डिंग तुम्हाला दाखवणार आहे. सो पुढचा व्हिडिओ माझा तिथला असेल असं मला वाटतं. मी नक्की तुम्हाला प्रॉमिस करत नाही आहे, पण नक्की तिथलाच असेल असं मला वाटतं. तर मग सगळ्यांनी आपली काळजी घ्या आणि स्वामी समर्थ असं माझ्या एकदा कमेंट्समध्ये सगळ्यांनी म्हणा आणि बाय बाय.